सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून हो कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राहुरी आवक सहा हजार चौवेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे शिरूर आवक तीन हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक दोनशे दहा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक सोळा क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा आवक दहा हजार चारशे एकोणचाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे दहा रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे पारनेर आवक एकवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे राहता आवक तीन हजार सत्तेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान